अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही खड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
इतके पोवाडे सकाळपासून पोवाडे चालू व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोवाड्यांच्या माध्यमातून आपल्या भुसावळमधल्या प्रत्येक युवकाच्या हृदयात रुजला पाहिजे. या पद्धतीने आपण शिवरायांचा शिवजयंती महोत्सव साजरा केला पाहिजे असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
प्रेमियांना माझा नमस्कार. शिवछत्रपती शिवाजी महाराजांवर आपण सर्व प्रेम करतातच. लहानपणापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांची पिक्चर बघत आलेलो आहे. मी शाळेच्या पुस्तकांमध्ये शिवाजी महाराजांचे जितकं शिवाजी महाराजांच्या बाबतीत माहिती तिथं होती मी सर्व माहिती वाचत आलेलो आहे. आजच्या जीवनात कधी बघितलं गेलं तर शिवाजी महाराजांनी काय कार्य घडवून आणलं होतं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. हे आपले युवकांना समजायला हवं. आपले युवक भुसावळ शहरात असताना खूप असे चुकीच्या मार्गाला लागतायत, अशा चुकीच्या मार्गाला आपले युवक जात आहेत, त्याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना किती लँग्वेजेस यायच्यात, छत्रपती शिवाजी महाराजांना किती लँग्वेजेस येतात. आपल्या भुसावळ शहरामध्ये जे तरुण, मला तर वाटतं मराठी मीडियम पण शाळा आता कमी होत चालल्या आहेत भुसावळमध्ये. हो, इंग्लिश मीडियम शाळा आहेच, पण मराठी मीडियम शाळेंवर पण भर द्यायला पाहिजे ही माझी इच्छा. आजपासून मी भुसावळचे शिल्पकार संतोषभाऊ चौधरी यांचा चिरंजीव आहे. पहिल्यांदा मी सर्वात तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहे. आजपासून मला खूप असं वाटलं की आता शिवजयंती गेली, त्या दिवशी खूप असं वाटलं की मी शिवजयंतीमध्ये सर्वांसोबत सक्रिय का नाही राहत, का नाही राहत मी सक्रिय सर्वांसोबत, का नाही आहे तिथं. ॲक्च्युली काही माध्यम असतात, त्या माध्यमांपासून आमच्यापर्यंत सूचना येतात की मीटिंग होते, पण ते खूप लिमिटेड माध्यम आहेत. कधी कधी युवकांपर्यंत प्र प्रॉपरली हे पोहोचत नाही की मीटिंग होते. मला असं वाटतं की पुढच्या मीटिंगसाठी हे माझं एक सुझाव आहे. तुम्ही सर्व माझ्याहून मोठे आहेत आणि मी खूप लहान आहे तुमच्या सर्वांसमोर, आणि तुम्ही सर्वांनी एक नवीन इतिहास भुसावळचा घडवला आहे. खूप वर्षांपासून तुम्ही कामं करत आलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा करत आलेले आहेत, इतक्या वर्षांपासून तुम्ही जयंती काढत आलेले आहेत. युवराज काका असो, पिंटू काका असो, इथे बसलेले सगळे लोक यांनी माझ्या वडिलांचा मौल्यवान साथ दिलेला आहे. इतके वर्ष निघाले, इतक्या वर्षांमध्ये मला एक गोष्ट समजली, आपल्या भुसावळ शहरामध्ये शिवजयंतीला काय होतं. शिवजयंतीला खूप रात्री बारा वाजता तर डीजे लागतोच, पण मला असं वाटतं की पोवाडे व्हायला पाहिजे. इतके पोवाडे सकाळपासून पोवाडे चालू व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोवाड्यांच्या माध्यमातून आपल्या भुसावळमधल्या प्रत्येक युवकाच्या हृदयात रुजला पाहिजे. या पद्धतीने आपण शिवरायांचा शिवजयंती महोत्सव साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की यावेळेस आपण बॅनरवरचा जो खर्च करतो, खूप लोक, मी हे नाही म्हणत की तुम्ही चुकीचं करतायत, बॅनर लावायला नको, हे नाही म्हणत, बॅनर लावा, सोशल मीडियाच्या माध्यमातून बॅनरची डिझाईन्स बनवा आणि त्याला पोस्ट करा, त्याला इतकं व्हायरल करा की सर्वांच्या घरोघरी तो बॅनर जायला पाहिजे. परंतु आपण जो बॅनर लावतात त्या एका बॅनरवरती किती खर्च जातो, तो खर्च कधी आपण शिव छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण घेऊन धान्य वाटप केलं तर हे मला वाटतं की खूप मोठं कार्य असेल. तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर चालताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखा इतके पण आम्ही आहे नाही, कोणीच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा इतका मोठा आहे की त्याला वाचून वाचूनही थकून जाऊ, ग्रंथांमध्ये पण संपून जाईल, परंतु शिवाजी महाराजांचा इतिहास ग्रंथांवरनं पण मोठा आहे, जितके शिवाजी महाराजांच्या बाबतीत माहिती आहे त्यावरनं पण मोठा आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत यावर्षी जी जयंती होते त्या जयंतीमध्ये त्या जयंतीमध्ये आपण सर्वांनी मिळून काम करायला पाहिजे आणि काही अशी गोष्टी करायला पाहिजे जे छत्रपती शिवाजी महाराज त्या वेळेला करायचे आपल्या जनतेसाठी. दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की खूप लोक विचार करत असतील की मी आता इथं आहे तर मला अध्यक्ष तर नाही म्हणायचंय. नाही, मला अध्यक्ष नाही म्हणायचंय. मी जीवनभर शिवाजी महाराजांचा मावळा बनून या भुसावळ शहरात काम करू इच्छितो. मी तुमच्या सर्वांसोबत एका मावळ्यासारखं एका मावळ्यासारखं प्रत्येक दारा दारात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण घराघरापर्यंत पोहोचण्याची माझी इच्छा आहे, यासाठी मी इथं आलेलो आहे. मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी काम करून तुमचा सर्वांचा जोही निर्णय होईल त्या निर्णयासाठी मी सर्वांच्या सोबत असेल. माझं काम इथं फक्त यासाठी आहे की मला आजपासनं सर्वांसोबत सक्रिय व्हायचं होतं म्हणून मी इथं आलेलो आहे. मी माझ्याहून मोठे खूप खूप वर्षापासून मागे अमितदादांनी केलं, मागच्या वर्षी लोणारी काकांनी केलं, सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने शिवजयंती काढत आलेले आहेत. आणि मला माहिती आहे माझ्याहून पण खूप हुशार लोक काम करतायत आणि त्यांनी करायला पाहिजे आणि त्यांचे भाग्य की ते शिवजयंतीचं करायला पाहिजे. मी तर करतच राहतो, मी छोटे मोठे काहीतरी काहीतरी भेटतच राहतो, मी करत राहतो. पण मला असं वाटतं की सर्वांची साथ घेऊन मी पुढे चालू आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या आणि सोबत मिळून आपण या शिवजयंतीला एकदम चांगलं करू, हे सांगून माझे दोन शब्द संपन्न करतो. शहरामध्ये जितक्या लोकांनी भुसावळ शहराचं नाव मोठं केलेलं आहे, म्हणजे जितकेही जुने राजकारणी असतील, जितकेही नवीन राजकारणी असतील, आणि माझं हे म्हणणं आहे की आपले युवक युवक मंडळी, महिला, ज्यांनी आपलं भुसावळचं नाव मोठ्या उंचीवर दिलं आहे त्यांचं सर्वांचं स्वागत व्हायला पाहिजे. त्यांना सर्वांना काहीतरी दिलं गेलं पाहिजे की त्यांना असं भुसावळच्या श भुसावळ शहराचं नाव पुढे घेऊन जाण्यासाठी प्रेरणा भेटो आणि प्रत्येक वेळेस ते काही ना काही चांगलं करत राहो, असं ही लास्ट सूचना मला द्यायची होती.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता मैं डट के रहता मैं. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो.
अभिषेक.
Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा के नाचो रे हो, जब तक ये दम है कोई नहीं गम है.
होगा जो होने दो.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.